लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
आगामी बकरी ईदच्या निमित्ताने आज नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी तसेच नागरिकांनी आपले बकरे विक्रीसाठी आणले होते. या ठिकाणी बकरे विक्री करताना मोठी गर्दीही दिसून आली. यामध्ये दहा हजार रुपये ते दोन लाख रुपयापर्यंत बकऱ्यांची किंमत होती. चांदवडमधील शेतकरी यांच्या बकऱ्याच्या माथ्यावर चंद्रकोर असल्याने त्या बकऱ्याची किंमत त्यांनी बाजारपेठेमध्ये दोन लाख रुपये इतकी ठेवली होती. या बकऱ्याला एक लाख ते दीड लाखापर्यंत ग्राहक घेण्यासाठी इच्छुक होते. मात्र आपला बकरा हा एक लाख एकाहत्तर हजार ते एक लाख पंच्याहत्तर हजार इतकी किंमत मिळावी यासाठी चांदवडमधील शेतकऱ्याची अपेक्षा होती.
अ, म्हटलं माझं नाव सुरज संतोष मांदळे, अ, चांदवडचा आहे मी. या बकऱ्याला जन्माहून वीस महिने झाले. त्याच्यावर खासियत अशी त्याची की त्याच्या डोक्यावरती चंद्रकोर आहे आणि तो बुधवारी, मागच्या बुधवारी एक लाख पासष्ट हजारला वाहून गेला आहे. तर आमचं म्हणणं आहे का तो एक लाख एकाहत्तर हजार ते एक्क्याऐंशी हजारपर्यंत जायला पाहिजे.
इथं जे बकरा आहे, बकऱ्यांच्या मागणी चांगली आहे आणि सोजत जातीचे जे बकरे आहेत, त्यांना प- जास्त डिमांड आहे. इथे सोजत जातीचे जे बकरा आहे, पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार पर्यंत एक एक बकडं जात आहे आणि सर्वसाधारण आपले गावठी जे शेतकरी बकरे ते चाळीस हजार, पंचेचाळीस हजार, पन्नास हजारपर्यंत एक एक बकरा जात आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.